आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची यशस्वीरित्या अंमलबजावणी करावी. सर्व जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी समन्वयानं आवश्यक दाखल्यांची जलद गतीनं पूर्तता करावी असे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज दिले आहेत. उद्यापासून नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करता येणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात आज मंत्रालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला व बालविकास सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव हे उपस्थित होते. तर दृकश्राव्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते. लाभार्थ्याच्या नोंदणीचा पहिला टप्पा एक ते पंधरा जुलै या कालावधीत असणार आहे. यानंतर ही प्रक्रिया निरंतर सुरू राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आजपासून देशभरात लागू झालेल्या भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम या नवीन कायद्याच्या अंमलबजावणीबाबत माहिती देण्यासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पोलीस ठाण्यात कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. आज परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह ॲडव्होकेट रमन दोडिया, उपविभागीय अधिकारी डंबाळे, पोलीस निरीक्षक समाधान चौरे, रसूल तांबोळी, नालंदा लांडगे, अर्जुन टरके, गाडेकर आदींसह नागरिकांची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातील गोदावरी नदीच्या पट्ट्यामध्ये काही भागात तीस जून रोजी दुपारी चार वाजेच्या सुमाराला ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं परिसरातील शेतात तळे साचल्याची स्थिती निर्माण होऊन नदी, नाले व ओढे तुडुंब भरून वाहत होते. गंगाखेड तालुक्यातल्या गोदावरी नदीच्या पट्ट्यामध्ये गोदावरी काठावर असलेल्या मैराळ सावंगी, खळी, चिंचटाकळी, गौंडगाव, मुळी, धारखेड आदी गावात व महातपुरीच्या काही शिवारात रविवारी दुपारी चार वाजच्या सुमाराला दोन तास मुसळधार पाऊस पडला. रस्त्याच्या बाजूला तसंच गावात पाणी साचून पाहावं तिकडं पाण्याचे तळे साचल्याचं चित्र पाहायला मिळालं. गोदावरी पट्ट्यात दोन तासामध्ये सुमारे सत्तर मिलीमीटर पाऊस झाल्याची माहिती. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आज लोकसभा निवडणूक उमेदवार खर्च ताळमेळ बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला खर्च निरीक्षक डॉक्टर दिनेश कुमार जांगीड, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, सचिन कवठे, प्रकाश दासे, निळकंठ पंचांगे तसेच खर्च पथकातील अधिकारी, कर्मचारी, लोकसभेचे उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रास्ताविक पाचंगे यांनी केलं तर आभार विधाते यांनी मानले. परभणी जिल्ह्यात काल दुपारी व सायंकाळच्या सुमाराला अनेक भागात मध्यम ते जोरदार पावसानं हजेरी लावली असून गंगाखेड तालुक्यातल्या गोदाकाठच्या दहा गावांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. आज सकाळी साडेदहा वाजेपर्यंत संपलेल्या मागील चोवीस तासात जिल्ह्यात वीस पूर्णांक सात मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे.
जिंतूर तालुक्यात सर्वाधिक चौतीस तर पाथरी तालुक्यात सर्वात कमी आठ मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. परभणी तालुका वीस पूर्णांक तीन, गंगाखेड सोळा, पाथरी आठ, जिंतूर चौतीस, पूर्णा वीस, पालम एकवीस पूर्णांक सात, सेलू अठ्ठावीस पूर्णांक सहा, सोनपेठ दहा पूर्णांक सात, मानवत बारा पूर्णांक सहा मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी परभणी जिल्हा क्रीडा संकुलाकरिता पंधरा कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिलेली असताना जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी नव्यानं सादर केलेल्या एकशे पंधरा कोटी रुपयाचा प्रस्ताव हा जनतेच्या डोळ्यात धुळफेक करणार असल्याचा आरोप शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण देशमुख यांनी एका पत्रकाद्वारे केला आहे. खेळाडूंना मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पंधरा कोटी रुपयांची रक्कम परभणीसाठी मोठी आहे. यातून दुरावस्था झालेल्या क्रीडा संकुलाला नवसंजीवनी मिळू शकते. परंतु सद्यस्थितीत क्रीडा संकुलाकरिता मंजूर निधी थांबवण्याचं काम क्रीडा अधिकाऱ्याकडून होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. मुख्यमंत्री व क्रीडा मंत्र्यांमार्फत मिळालेल्या पंधरा पूर्णांक एकावन्न कोटीच्या प्रशासकीय मान्यतेची सर्वांनीच स्वागत करायला पाहिजे, नसता हा निधी रद्द होत कायम नव्या मंजुरीच्या कचाट्यात सापडून येथील खेळाडूंना सोयी सुविधांपासून वंचित राहावं लागेल, असं देखील देशमुख म्हणाले.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संतोषी देवकुळे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. पेडगाव येथील गावकऱ्यांनी लोकसहभागातून सुरू केलेलं माझं गाव माझं झाड हे अभियान भविष्यात एक आदर्श निर्माण करेल. या अभियानाचं इतरांनाही अनुकरण करून आपापल्या गावात वृक्ष लागवड करून गाव सुंदर बनवावं व पर्यावरण रक्षणासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांनी केलं आहे. पेडगाव इथं वनसप्ताहानिमित्त माझं गाव माझं झाड या लोकसहभागातून राबवण्यात येणाऱ्या अभियानांतर्गत वृक्ष लागवड कार्यक्रमाच्या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सुरेश देशमुख, कृषीभूषण कांतराव देशमुख धरीकर, संतोष देशमुख, निळकंठ हरकळ, दीपक देशमुख, शेख सलमान, बाळासाहेब देशमुख, अंबादास सुरवसे आदींची उपस्थिती होती.
परभणी पोलीस दलातील बॉम्ब शोधक व नाशक पथकातील अत्यंत गुणी असा श्वान रिओ याचं आज अल्पशा आजारानं उपचार सुरू असताना निधन झाले. मागील सात वर्षात अनेक महत्त्वाचे पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्यमंत्री व व्ही I P दौऱ्यादरम्यान तसंच ईद सारखे जमावाचे सण, उत्सव व रेल्वे स्टेशन, बसस्थानक आणि इतर गर्दीच्या ठिकाणी जिल्ह्यातील नियमित पाहणी करण्यात व घातपात विरोधी तपासणी करण्यात पोलीस दलाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे. त्याच्या अंत्यविधीसमयी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी डंबाळे, राखीव पोलीस निरीक्षक रविकुमार बांते, विजय मुंडे, अनिल कुरुंदकर, बॉम्ब शोधक व नाशक पथकातील व श्वान पथकातील अंमलदार व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. शासकीय इतमामामध्ये मानवंदना देऊन त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती परभणी महानगरपालिकेच्या वतीनं साजरी करण्यात आली. वसमत रस्त्यावर असलेल्या वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला यावेळी अभिवादन करण्यात आलं.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
गंगाखेड परळी रस्त्यावर वडगाव पाटी इथं अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेत एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना एकोणतीस जून रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात अज्ञात वाहन चालकाच्या विरुद्ध मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडगाव पाटीवरील एका खासगी शाळेत वॉचमन म्हणून कामावर असलेले महादू गवळे हे एकोणतीस जून रोजी रात्री पावणे आठ वाजेच्या सुमाराला जेवण आणण्यासाठी हॉटेलवर गेले असता रात्री पावणे आठ ते नऊ वाजेदरम्यान अज्ञात वाहनानं त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगात चालवत त्यांना धडक दिली. यामध्ये महादू गवळे जखमी अवस्थेत वडगाव पाटीवर पडलेले असल्याची माहिती मिळाली. पालम रस्त्यावर दोन दुचाकीचा समोरासमोर अपघात होऊन चार जण जखमी झाल्याची घटना तीस जून रोजी वागलगाव पाटीवर घडली आहे. यातील जखमींवर गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी परभणीच्या रुग्णालयात हलविण्यात आलं आहे. गंगाखेड पालम रस्त्यावर वागलगाव पाटीसमोर दुपारी अंदाजे दोनच्या सुमाराला दोन दुचाकीचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात कृष्णा कुंडगीर राहणार मरडसगाव, समाधान ठवरे राहणार आनंदवाडी, दत्ता जोगदंड व नागेश पवार दोघे राहणार नैकोटा हे चौघे जण गंभीर जखमी झाले आहेत. परिसरातील ग्रामस्थांनी सर्व जखमींना खासगी वाहन व रुग्णवाहिकेतून गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मानवत तालुक्यातल्या इरळद जिल्हा परिषदेत अनेक दिवसांपासून शिक्षकांची पदं रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत असून ही पदं तात्काळ भरण्यात यावीत अशी मागणी करत इरळद ग्रामस्थांनी शाळेला कुलूप ठोकून आजपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आंदोलनात सरपंच अशोक कचरे यांच्यासह संदीप मुळे, हिम्मत बाराते, रामप्रसाद मोगरे, गंगाधर खरात, आसाराम दुधे, शेख बाबा, माणिक महाजन, विष्णू बाराते आदी सहभागी झाले आहेत.
जगात माणूस हीच एक जात आणि माणुसकी हाच एकमेव धर्म आहे, सगळे संत महात्मे सांगून गेलेत. तीच परंपरा जोपासणारी वारी ही समतेची शिकवण आहे. त्यामुळं मोठ्या श्रद्धेनं परमात्म्याच्या भेटीला निघालेल्या वारकऱ्यांची सेवा करणं हा खरा धर्म असल्याचं प्रतिपादन युवा उद्योजक सुनील गुट्टे यांनी केलं आहे. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या संकल्पनेतून तालुक्यातल्या देवईमाय पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना पुणे इथं मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठानाच्या वतीनं रेनकोट, मोबाईल कव्हर आणि रुमाल वाटप करण्यात आले. यावेळी सुमारे दोन हजार वारकऱ्यांना हे साहित्य वितरित करण्यात आलं. यावेळी देवईमाय संस्थानचे मठाधिपती तुळशीराम देवकर महाराज, सुनील गुट्टे, सोनम गुट्टे, प्रल्हाद मुरकुटे, श्रीराम सातपुते यांच्यासह वारकऱ्यांची उपस्थिती होती.
Jijau I T I, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
परभणी जिल्हा पोलीस दलातील स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडे यांची लातूर येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात तर पोलीस निरीक्षक वसंत चव्हाण यांची नागपूर शहर इथं बदली झाली आहे. राज्याचे अपर पोलीस महासंचालक संजीव कुमार सिंघल यांनी राज्यातील कालावधी पूर्ण झालेल्या पोलीस निरीक्षकांच्या बदल्याचा आदेश काढला. त्यातून राज्यातील दोनशे एकोणसाठ पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यात परभणी जिल्हा पोलीस दलातील पोलीस निरीक्षक वसंत चव्हाण यांची नागपूर शहर व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातील पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडे यांची लातूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात बदली करण्यात आली. या व्यतिरिक्त धाराशिव येथील पोलीस निरीक्षक बालासाहेब पवार, नांदेड येथील पोलीस निरीक्षक शरद मरे व लातूर येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रातील विवेकानंद पाटील यांची परभणी पोलीस दलात बदली करण्यात आली आहे. मान्सून कालावधीमध्ये विशेषतः जून ते सप्टेंबर या कालावधीत जिल्ह्यात वीज पडून जीवित वा वित्तहानी होत असल्याच्या घटना निदर्शनास येत आहेत. वीज पडून जीवितहानी होऊ नये याकरिता प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून पृथ्वी आणि विज्ञान मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांनी दामिनी ॲप तयार केले. ते गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध असून शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीची माहिती मिळण्यासाठी हे ॲप डाउनलोड करून त्याचा वापर करावा असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले. निवडणूक विभागातील संगणक चालक हे सर्व तालुका स्तरावर निवडणूक विषयक सर्व कामं हाताळत असतात. तसंच मागील सहा महिन्यांमध्ये रात्रंदिवस निवडणूक विषयक कामं विहित मुदतीत व पारदर्शकपणे केलेली आहेत. त्या अनुषंगानं दरवर्षी आम्हाला मुदतवाढ ही वेळोवेळी देण्यात आलेली असून परंतु अद्याप या पदांना मुदतवाढ देण्यात आलेली नाही. त्यामुळे शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा नाईलाजास्तव काम बंद करण्याचा इशारा डाटा एंट्री ऑपरेटरच्या वतीनं देण्यात आला आहे. डाटा एंट्री ऑपरेटर यांना देय होणारं सत्तावीस हजार नऊशे रुपये दराप्रमाणे मानधन अदा करावं, वैद्यकीय प्रतिपूर्ती देयकं देण्यात यावीत, शासकीय कर्मचारी यांच्याप्रमाणे वेळोवेळी महागाई भत्ता देण्यात यावा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत.
पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयात आज कृषी दिनाचं औचित्य साधून शिक्षक आमदार विक्रम काळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सभापती अनिल नखाते, रामप्रसाद कोल्हे, मामा सुर्वे, पी आर जाधव, कृष्णा शिंदे, किशन डहाळे आदींची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच आमदार विक्रम काळे यांच्या कार्याचा आढावा देखील यावेळी घेण्यात आला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या उन्हाळी दोन हजार चोवीसचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यात परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निकनं घवघवीत यश संपादन केले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. यात मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील प्रथम वर्षातील प्रथमेश चांदसकर यानं चौऱ्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के गुण घेऊन जिल्ह्यात तो प्रथम आला आहे. तर विशाल माने, शेख तौकीर, विठ्ठल बुलबुले, शेख आयान, अथर्व इजाते, सुमित आहेर, रिद्धी कुलकर्णी, वैष्णवी हिवरे, वैष्णवी शहाणे, अभिषेक चौरे, श्रद्धा मस्के, सुशील झांगडे, रितेश घोगरे, शेख रेहान, गौरी बनसोडे, शिवराज माने आदींनी उत्कृष्ट यश संपादन केले. या यशाबद्दल आमदार प्रकाश सोळंके, आमदार सतीश चव्हाण, अनिल नखाते, प्राचार्य शाहीद ठेकिया यांनी अभिनंदन केले. सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याणराव आखाडे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विधान परिषदेची संधी द्यावी अशी मागणी सावता परिषदेचे प्रदेश सचिव कृष्णा कटारे यांनी केली आहे. राज्यात बारा जुलै रोजी विधानसभेतून विधान परिषदेच्या अकरा जागांची निवडणूक होतीये. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्याकडे दोन जागा येत आहेत. त्यामध्ये ओबीसी नेतृत्व कल्याण आखाडे यांना संधी देण्यात यावी ही राज्यातील सावता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांसह अन्य ओबीसी मधील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची मागणी असल्याचं कृष्णा कटारे यांनी सांगितलं. सेलूच्या नूतन महाविद्यालयात कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्तानं वनस्पतीशास्त्र विभागाच्या वतीनं शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी Gajanan Jadhav, doctor S M Loya, Dattarao Pawde, V K Gothekar, advocate Loya, Aziz Khan Pathan, Makarand Digraskar, माजी प्राचार्य शरद कुलकर्णी, प्राचार्य उत्तम राठोड, डॉक्टर प्रकाश कंठाळे, प्रवीण सोनवणे, दयानंद जामगे आदींची उपस्थिती होती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती एक जुलै रोजी कृषी दिन म्हणून साजरी करण्यात आली. विद्यापीठातील स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या स्मारकाचं कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाला doctor Dharmaraj Gokhale, doctor Uday Khodke, doctor Khizar Baig, प्राचार्य डॉक्टर सय्यद इस्माईल, प्राचार्य जया बंगाळे, प्राचार्य राजेश क्षीरसागर, प्राचार्य विश्वनाथ खंदारे, डॉक्टर गजेंद्र लोंढे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.